नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सरस स्वागत आहे. आणि आज बुधवार आहे. रात्रचा पाऊस इकडं या नरोटी गावामधील भरपूर कालचा झालता रात्री. मग आज काम चालेल का नाही चालेल ते बघण्यासाठी ह्या ठिकाणी आलो होतो. हा काही शेड आहे बघा, हे तुम्ही शेड बघू शकता हे सगळं. आणि ह्या कट्ट्याच्या साईडनं पूर्ण जाळीचं ऑल कंपाऊंड आहे. हे जे काल खड्डे वगैरे सगळे घेऊन मापं उडवून अँगल वगैरे समजा ठेवून टाकलो आहे. आज उभा करायचं होतं पण इथं बघायला आलो नेमकं काम चालतंय नाही चालतंय. आज बघितलं, आज काय आज काम चालणार नाही, उद्याच्याला काम चालेल, गुरुवारी काम होऊन जाईल. ही इकडे बी बघू शकता तुम्ही हे सगळं. ही शेड आहे बघा मोठं. गणेश कांबळे हे असे मोठे मोठे शेड मारतात. जरी कुणाचं शेड जर असेल तर नंबरवर कॉल करून तुम्ही संपर्क साधू शकता. नंबर आहे गणेश कांबळे 8788 पुन्हा 87 55 44, राहणार वडगाव काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. हे पूर्ण माझा पत्ता आहे. ह्याच्या खाली लांबीला अजून भरपूर आहे, त्या बोर्डापर्यंत आहे हे ऑल कंपाऊंड पूर्ण. ह्याच्यावरील पत्रे अजून टाकायचे आहेत, 2 दिवसात पत्रे पडतील बघा. धन्यवाद.